मुंबई इंडियन्स ही टीम IPLमधली एक आघाडीची टीम म्हणून ओळखली जाते. या टीमने आतापर्यंत अनेक विक्रम आपल्या नावावर केले आहेत. विशेष म्हणजे IPLच्या इतिहासात आत्तापर्यंत या टीमने सर्वाधिक तब्बल 5 वेळा विजेतेपद पटकावले. यामागं टीममधील सगळ्याच खेळाडूंचं योगदान आहे, पण रोहित शर्माचं जरा जास्तच आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही, कारण मुंबईनं ज्या 5 ट्रॉफ्या मिळवल्या आहेत त्या रोहितच्या नेतृत्वाखालीच मिळवल्या आहेत. रोहितच्या नेतृत्वाखालीच मुंबई इंडियन्स संघाची एवढी लोकप्रियता वाढली आहे. पण असं सगळं असताना मुंबई इंडियन्सने नुकतंच आता रोहित शर्माला संघाच्या कर्णधार पदावरून बाजूला करण्याचा धक्कादायक निर्णय घेतला आहे आणि त्याच्या जागी हार्दिक पांड्याची निवड करण्यात आली आहे. या निर्णयामुळं कट्टर मुंबई इंडियन्स समर्थक प्रचंड नाराज झाले आहेत व ते आपली नाराजी सोशल मीडियावरून व्यक्त करत आहेत. रोहितला बाजूला करून हार्दिक पांड्याला कर्णधार बनवताच मुंबई इंडियन्सचे सोशल मीडियावरचे फॉलोअर्स झपाट्याने कमी झाले आहेत. एका दिवसात तब्बल 1.5 लाख चाहत्यांनी मुंबई इंडियन्सला सोशल मीडियावर अनफॉलो केलं आहे. पण आता प्रश्न असा पडतो की रोहित शर्माला डावलून हार्दिक पांड्याला मुंबईचा कॅप्टन का बरं करण्यात आलं? तर याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर रोहितला कर्णधार पदावरून काढण्याचं सगळ्यात महत्त्वाचं संभाव्य कारण म्हणजे त्याचं IPLमधलं खराब प्रदर्शन. 2018पासून रोहितच्या बॅटमधून फारशा धावा निघाल्या नाहीत. तसंच मुंबईच्या टीमलासुद्धा मागील 2 वर्षांपासून समाधानकारक कामगिरी करता आलेली नाही. याउलट हार्दिक पांड्याची मागील 2 वर्षांची कामगिरी नक्कीच समाधानकारक आहे. रोहितला मुंबई इंडियन्सच्या कर्णधार पदावरून काढण्यासंदर्भात महेला जयवर्धनेने काय म्हटलंय ते पाहूयात. जयवर्धने म्हणतो की हा एक वारसा निर्माण करण्याचा आणि मुंबई इंडियन्सचा भविष्यासाठी तयार राहण्याचा भाग आहे. मुंबई इंडियन्सला सचिनपासून ते हरभजनपर्यंत आणि रिकी पॉन्टिंगपासून ते रोहितपर्यंत नेहमीच अपवादात्मक नेतृत्व लाभलं आहे. यांनी संघाच्या यशात मोलाचं योगदान देताना भविष्यासाठी संघ मजबूत करण्यावरही लक्ष केंद्रित केलं होतं. आमच्या याच परंपरेचा भाग म्हणून IPL 2024साठी हार्दिक पांड्या हा मुंबई इंडियन्सचं कर्णधारपद भूषवेल. पुढं जयवर्धने म्हणतो की आपल्या अपवादात्मक नेतृत्वासाठी आम्ही रोहित शर्माचे आभार मानतो. 2013पासूनचा मुंबई इंडियन्सचा कर्णधार म्हणून त्याचा कार्यकाळ जबरदस्त राहिला आहे. त्याच्या नेतृत्वाने संघाला फक्त अतुलनीय यश मिळवून दिलं नाही, तर IPLच्या इतिहासातील सर्वोत्तम कर्णधारांपैकी एक म्हणून त्यानं आपलं स्थान निश्चित केलं, असंही जयवर्धने म्हणाला. पुढे तो म्हणाला की MI हा आत्तापर्यंतचा सर्वात यशस्वी आणि लोकप्रिय संघ बनला आहे. MIला आणखीन मजबूत करण्यासाठी आम्ही मैदानावर आणि मैदानाबाहेर रोहितच्या मार्गदर्शनाची आणि अनुभवाची नक्कीच अपेक्षा करू. रोहित शर्माने 11 हंगामात मुंबई इंडियन्सचं नेतृत्व केलं आहे. 2013पासून रोहित हा मुंबईचा कर्णधार राहिला आहे व रोहितने आपल्या नेतृत्वाच्या जोरावर मुंबईला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं आहे. म्हणून रोहित शर्मा हा IPLच्या इतिहासातील सर्वात यशस्वी कर्णधार मानला जातो.
पण आता रोहितला हे कर्णधारपद सोडावं लागलंय. खरं तर रोहितसाठी हा खूप मोठा धक्का मानला जातोय. आता रोहितच्या जागी हार्दिक पांड्या मुंबईचा कर्णधार म्हणून पाहायला मिळेल. हार्दिक पांड्या याआधीसुद्धा 2021पर्यंत मुंबईच्या टीमकडून खेळत होता. त्यानंतर तो 2 वर्ष गुजरात टायटन्सचा भाग बनला. पांड्याच्या नेतृत्वाखाली गुजरात टायटन्सने 2022चं विजेतेपद पटकावलं होतं. एकूणच रोहित शर्माची IPLमधील आत्तापर्यंतची खराब कामगिरी पाहता व महिला जयवर्धनेने केलेलं भाष्य पाहता रोहित शर्माला कर्णधार पदावरून का काढलंय हे कट्टर क्रिकेट रसिकांच्या नक्कीच लक्षात आलं असेल. तर रोहित शर्माच्या बाबतीत मुंबई इंडियन्सने घेतलेल्या निर्णयाबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.